मी नरेंद्र माने, मी सिरसगाव काठावरून या ठिकाणी आपल्या आरोग्य केंद्रामध्ये दवाखान्यामध्ये आलो होतो. या ठिकाणी गेल्या एक दीड तासापासून या ठिकाणी आलो आहे. इथं कुठलेही डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नाहीत. फक्त या ठिकाणी एकच सिस्टर या ठिकाणी आहेत. त्या केस पेपर पण त्या स्वतः लिहित आहेत, औषधं पण तेच देत आहेत, कुणाला इंजेक्शन लागलं तर तेच देत आहेत. मी माझ्या मुलीची ब्लड टेस्ट करण्यासाठी आणि पुतण्याला त्या ठिकाणी कुत्रं चावल्यामुळे इंजेक्शनसाठी या ठिकाणी घेऊन आलो होतो. माझ्या पुतण्याचा केस पेपर पण सिस्टरने घेतला, इंजेक्शन पण त्यांनीच दिलं आणि या ठिकाणी ब्लड टेस्ट करायला आज लॅब बंद आहे, आज आरोग्य केंद्राला सुट्टी आहे म्हणून त्यांनी सांगितलं. कुठले डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नाहीत. या ठिकाणी एवढे मोठे हॉल गच्च भरला, एवढे इथं पेशंट या ठिकाणी उपलब्ध आहेत आलेत, परंतु त्यांच्यावरती उपचार करायला एकही डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नाहीत. हॉस्पिटलमध्ये इतकं घाणीचं साम्राज्य या ठिकाणी झाले. बाहेर आलं तर प्रथमदर्शनी बोर्ड लावला आहे की चप्पल बाहेर काढावी, पण आपल्यासारख्यांना वाटतं की चप्पल का काढावी, एवढी माती या ठिकाणी आतमध्ये आहे. या ठिकाणी मोटरसायकलच्या चकारी आहेत, त्याचा लागलेला चिखल आहे. या ठिकाणी एवढी घाण आहे की स्वच्छतागृहात जर पाहिलं हॉलमध्ये बसलं तरी तिथला वास इथपर्यंत येतोय. एवढं या ठिकाणी घाण या ठिकाणी झाली. पावसाचं पाणी वरून पत्र्यातनं खाली पडतंय, म्हणजे कुठलंही घाणीचं साम्राज्य या ठिकाणी झालं. डिलिव्हरीचं पेशंट आतमध्ये पाहिलं तर एक ॲडमिट आहे, एका महिलेची त्या ठिकाणी डिलिव्हरी झालेली आहे, परंतु त्याच्या उपचार करायला कोणी डॉक्टर या ठिकाणी नाहीत. एकच सिस्टर या ठिकाणी आहेत. या ठिकाणी डॉक्टर फा फटाले सर असतील, दिवेकर असतील, त्यांना फोन केला तरी ते येतो म्हणून, पण कुणी या ठिकाणी गेले दोन तास झाले कुणी या ठिकाणी उपचारासाठी उपलब्ध झालेलं नाहीत. लोक सर्व वाट पाहून या ठिकाणी निम्मे गेलेत, पण ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही ती इथं उपलब्ध आहेत. शासनाने एवढी मोठी इमारत या ठिकाणी बांधली, सगळे केले, सी सी टी व्हीपासून सगळं उपलब्ध सुविधा करून दिली, परंतु इथं त्याचा सगळा बोजवारा उडाला आहे. प्रशासन एकदम ढिम्म पद्धतीनं पडलंय, कुठलाही त्याच्यावरती कुणाचं नियंत्रण असल्यासारखा प्रचार या ठिकाणी वाटत नाही. माझी या ठिकाणी ग्रामीण आरोग्य तालुका आरोग्य अधिकारी, जिल्हा अधिकारी आणि या ठिकाणी आपल्या राज्याचे आरोग्य मंत्री महोदयांना विनंती की ह्या स्टाफमधली जी काय ह्याच्यावरती असतील त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचं कारवाई या ठिकाणी झाली पाहिजेत. आणि या ठिकाणी शासनाने जी एवढी मोठी योजना या ठिकाणी इमारत उभी केली, परंतु त्याच्याकडे एक औषधसुद्धा या ठिकाणी रुग्णांना द्यायसाठी नाही. एवढी मोठी केविलवाणी अवस्था या ठिकाणी मांडवगण आरोग्य केंद्राची झालेली आहे. त्याबद्दल या ठिकाणी आपण दक्षता घ्यावी आणि जी कोणी गुन्हेगार असतील त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई करावी.